सर्वांना जय शिवराय. कन्नड तालुक्यामध्ये मृत जलसंधारण विभागाचे जे काही पाझर तलाव आहे, या पाझर तलावामध्ये काही ठिकाणी भिंतीचे सपाटीकरण करून ज्या पाझर तलावामध्ये काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, दोन शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळं हजारो शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. यासाठी आम्ही बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी अमरण उपोषण जिल्हा जलसंधारण कार्यालय, जे की आता मिलिंद कॉलेज याच्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये शिफ्ट झालेलं आहे, या ठिकाणी अमरण उपोषण करणार आहे. यासाठी आमची शासनाला विनंती आहे, लवकरात लवकर संबंधिताची चौकशी करून याच्यावर कारवाई करणे व जे काही सर्वसामान्य नागरिक आहे यांचा टॅक्सचा पैसा वापरून तुम्ही जे काही पाझर तलावाची वगैरे दुरुस्ती करतात, पण जो पाझर तलावाची नासधूस करतो त्याला आजपर्यंत कुठलीच दंडात्मक कारवाई झालेली नाही आहे. यासाठी त्यांना दंडात्मक कारवाई करावी अशी आमची नम्र विनंती.
हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।